नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहे टोमॅटोची पातळ भाजी. तर घ्यायचं आहे लसूण, मिरच्या, शेंगदाणे, हळद व्यवस्थित मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. तर कढईमध्ये घातलेलं आहे तेल. तेल तापल्यानंतर जिरं, जिरं तडतडल्यानंतर कांदा घालायचा आहे. कांदा व्यवस्थित गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर कांदा व्यवस्थित परतला आहे. आता आपण बारीक चिरलेले टोमॅटो घालणार आहे. मी साधारण अर्धा किलो टोमॅटो घेतले आहे. तर ते थोडंसं पाणी सुकेपर्यंत आपण परतून घेणार आहे व वरतून मीठ घालायचं आहे. तर मीठ घातल्यानंतर व्यवस्थित परतलं आहे, थोडं पाणी सुकलेलं आहे. तर आपण वाटलेला मसाला घालायचा आहे. वाटलेला मसाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. जवळ जवळ आपल्या मसाल्याला तेल सुटत नाही तोपर्यंत मसाला परतून घ्यायचा आहे. मसाला व्यवस्थित परतल्यानंतर आता आपण त्याच्यात हवं तेवढं पाणी घालू शकतो. तर छान प्रकारे दोन तीन मिनटं उकळी येऊ द्यायची आहे व खदखद शिजू घ्यायचं आहे. तर शिज शिजण्यासाठी थोडंसं आपण झाकण ठेवणार आहोत. तर टाक झाकण ठेवल्याने झालं आहे आपल्या टोमॅटोचं कालवण.